हे सुद्धा माहीत नाही आमचा समाज आहे की नाही आहे बा म्हणून. आम्ही भटकत्या जमातीत आहो का, आम्ही जंगलात राहतो का, आम्ही कुठे राहतो हे सुद्धा शासनाला माहीत नाही. जसं काही आमच्या समाजाला शासन ओळखतच नाही आणि आम्ही आहो की नाही आहो हे सुद्धा त्यांना माहीत नाही. आमचा सभा समाज खूप मागं पडलेला आहे आणि मागच आहे. एवढंच आम्हाला शासनाला म्हणजे सांगायचं आहे की आम्ही आहो का नाही हे त्याला माहीत आहे का नाही बा. फक्त शा निवडणुकीच्या वेळेस फक्त आमच्यापर्यंत वोट द्या असे म्हणाले शासन शासन आमच्या समाजाची कुठेच माहिती नाही आहे. त्यामुळे समाजाचा आतापर्यंत फायदा घेतला पण कोणताही लाभ दिला नाही. आमच्या मुली ग्रॅज्युएशनपर्यंत गेल्या तरी त्यांना स्कॉलरशिपचा लाभ अजूनपर्यंत प- भेटला नाही. काय शिक्षण आमच्या जवळच्या मजुरीच्या पैशाने आम्ही त्यांचंवालं करून राहिलो. दोन दोन तीन तीन मुलाचे शिक्षण उचलणं म्हणजे मजुरीच्या भरोश्यावर शासनानं काहीतरी सपोर्ट करायला पाहिजे स्कॉलरशिपचा, असं आमचं म्हणणं आहे.
Sangam news T V network Maharashtra, बातमीपत्र यवतमाळ जिल्ह्यातून, यवतमाळ वाशिम या लोकसभेतून आज आपण आलेलो आहोत रामवाकडी या गवळी समाजाच्या गावामध्ये. या गवळी समाजाच्या गावामध्ये आल्याच्या नंतर इथं एक लोकसभेच्या होणाऱ्या निवडणुकावरती समस्त गवळी समाजाच्या वतीने मतदानावरती जाहीर बहिष्कार टाकलेला हे आपल्याला पाहायला भेटते. याची सूचना आपल्या संगम न्यूज टी व्ही नेटवर्कला मिळाली होती. त्या कारणाने आज आपण हा सर्वे करत करत रामवाकडी या गावामध्ये आलेला आहोत. यांचा उदरनिर्वाह फक्त जनावरांचं पालनपोषण करून त्यापासून होणारं दुधाचं उत्पन्न हाच एक यांच्याकडे मूळ व्यवसाय आहे. आणि इथं आल्याच्या नंतर खरोखरच आपण प्रॅक्टिकली पाहतो समाजावरती कुठल्याही प्रकारचं विकास कामे नाही आहे, घरकुल नाही आहे, कोठे नाही आहे, अशा असंख्य समस्या आहे. आज जेव्हा आपण सर्वे करत होतो इतरांच्या माध्यमातून, बातमीपत्राच्या माध्यमातून आपण जाहीर करण्याचे प्रयत्न केले, त्या सर्व गोष्टी आज आपण पाहत होतो. पण पाहत असताना बऱ्याचशा लोकांनी सांगितलं का गवळी समाज आहे किती, मुळात छोटासा गवळी समाज आहे, बहिष्कार टाकला तरी आमचं काय होणार, परंतु तसं नाही आहे. गवळी समाज हा एकत्र असल्याचं आपल्याला इथं आढळून येते. आणि महाराष्ट्रामध्ये साडेबारा टक्के नाही तर बावीस टक्के गवळी समाजाची नोंद आहे. आणि तिथं लोकसभेच्या मतदानावरती गवळी समाजाने जर बहिष्कार टाकला तर कोणत्याही पक्षाचा उमेदवार असो त्याचं भविष्य हे धोक्यात असल्याचंही इथं आपल्याला दिसून असते. आणि असंच जर घडलं किंवा झालं तर भविष्यामध्ये हा एक वेगळा संदेश आहे का हा समाज किती त्रस्त आहे, यांना कुठल्याही प्रकारच्या उपाययोजना मिळत नाही आणि त्या योजना मिळत नसल्यामुळे या समाजाने आज यवतमाळ वाशिम या लोकसभेवरती बहिष्कार टाकल्याचं आपल्याला इथून चिन्ह दिसून. आणि इकडून काही दूधवाल्याच्या वगैरे गाड्याले गाड्या आल्याचं या लोकांनी सांगितलेलं आहे का बा हे आमचेच दूधवाले आहे. आपण पाहू. दादा, आपण कुठून आलात?
आम्ही आलो वरुड.
हा, वरुडून आला. वरुडला काय आहे तुमचंवालं?
आमचे ढोर वासरं, ढोरं ढोरं म्हशी, गाई म्हशी.
आ, ढोरं म्हशी म्हणजे गाई म्हशी आहे.
हं.
मग तुमचा व्यवसाय काय आहे? इकडे ना.
आमचे व्यवसाय दूध.
तुमचा मूळ व्यवसाय काय आहे? दुधाचा, बरोबर आहे.
दुधाचा. हो.
आणि तुम्ही प्रॉपर कुठल्या गावचे?
रामोकडी.
नाव कळू शकेल?
हो.
मिशाकीच्या खतरनाक आहे, मेहनत भरपूर घेता वाटते. काय याच्यामध्ये का खोटं बोलत आहे?
दूध दूध नाही कर.
दाखवा बरं. हे बघा, खरोखर दुधाचा व्यवसाय, दूध उत्पन्न हाच एक यांच्याकडे व्यवसाय. तुम्ही कुठून आले?
आम्ही येळाबारी दूध टाकून.
दूध टाकून आले का म्हणून डबकी खाली आहे?
हो, डबकी खाली आहे.
चला ठीक आहे. आपलं नाव कळू शकेल?
हो, प्रवीण किसन काकडे.
प्रवीण किसन काका. किती वर्ष झाली तर राहता तुम्ही?
आम्ही इथे दोन हजार दोन पासून राहतो.
दोन हजार दोन पासून राहता, म्हणजे आज समजा बावीस वर्ष झाले. मग शासनाच्या काही तुम्हाला योजना भेटल्या का?
काहीच नाही.
किती जनावर आहे तरी तुमच्याकडे?
आमच्याकडे आहे दहा बारा जनावर.
दहा बारा जनावर आहे, म्हणजे प्रपंच नेटका पुरते आपले जनावर आहे. आणि तुमच्याकडे किती जनावर आहे?
आमच्याकडे पन्नास.
पन्नास जनावर आहे. एवढ्या जनावरांचं पालनपोषण कसं करता मग?
असं बाहेर गावी जावं लागतं सर चारा पाण्यासाठी, गावामध्ये सुविधा नाही.
बा चाऱ्या पाण्यासाठी बाहेरगावी जावं लागते.
हो, काहीच काहीच नाही.
शासनाकडून कुठल्याही प्रकारची मदत नाही मिळत. शासनाला सांगणं काय आहे तुमचं? एक तुमचा अनुभव, आज रात्रीचे दहा वाजलेले आहे, अकरा तारीख आहे, तुम्हाला काय वाटतं या वादळ वाऱ्याच्या याच्यामध्ये शासनाने रेड अलर्ट दिलेला आहे का? तुमची सावधगिरी तुम्ही बाळगा, चक्रीवादळ आहे, पाऊस आहे, गारा आहे, तुम्हाला काय वाटते? शासनाला काय सांगावं वाटेल?
सरकारने आमच्या गवळी समाजाकडे लक्ष द्यावे एवढीच आमची विनंती आहे.
ठीक आहे. मावशी तुमचं नाव कळू शकेल काय? मावशी इकडे बघा.
माझं माया समाधान काकडे.
हां, माया समाधान काकडे. तर मायाताई मला एक सांगा, तुम्ही इथे एवढ्या वर्षापासून राहता, तुम्ही आज मतदानावरती बहिष्कार टाकलेला आहे. तुमच्या गवळी समाजाने पूर्ण चंद्रपूर आर्णी लोकसभेमध्ये तसंच यवतमाळ वाशिम लोकसभेमध्ये मतदानावरती बहिष्कार टाकलेला आहे, तर
माझं घर तर पडून आहे, माझ्या घरापाशी येऊन फोटो घेतले असते तर पडकं घर तरी दिसत होतं शासनाने.
हो का? म्हणजे आता या चक्रीवादळ पडलं का?
नाही, आधीच पडून आहे, पेंड लावू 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 ते पडूनच जाते मातीचे पेंड, किती दिवस लावणार आहे?
बरं, तरी पण तुम्हाला शासनाकडून घरकुल नाही मिळालेलं आहे, तरी सरकारला काय सांगणं आहे तुमचं वाला?
नाही मिळालं. आणि सरकारला काय सांगणार आहे? सरकार तर पहिलं म्हणे पाच वर्षात देतो दोन हजार अठरा पर्यंत, नंतर म्हणे दोन हजार बावीस पर्यंत देतो, चोवीसही आलं तरी घराचा पत्ताच नाही.
बरोबर आहे.
मग आणि काय अपेक्षा करणार आहे सरकारकडून? अपेक्षा करण्याची काही हेच नाही राहिली ना, राहिलीच नाही अपेक्षा करण्याची.
हां, काही हेच नाही राहिलेलं आहे. म्हणजे मतदान करून काहीही फायदा नाही. सत्ता कोणाची असो, पक्ष कोणताही असो, उमेदवार कोणताही असो,
कोणी उमेदवार येऊ, कोणी येऊ, कुठलाही येऊ, फक्त याच्या आधी आव्हान करते फक्त का मी हे देतो, हे करतो, ते करतो, हं, फिरून सुद्धा पाहत नाही आणि लेकराच्या शिक्षणाकडे त्याचं तेवढं लक्ष नाही आहे.
नंतर पाच वर्ष फिरूनही पाहत नाही.
आणि
तर आता याच्यात तुमच्या समाजाने इथं कोणताही नेता नाही आहे, गाव तिथं नेता असं याच्यामध्ये संबोधलं जात आहे का तुमच्या गावाचा विकास करणारे नेते तुम्हीच तुमच्या गवळी समाजाचे असणार. तर मला एक सांगा, याच्यामध्ये तुम्ही हे जे मतदानावरती बहिष्कार टाकला, हा बहिष्कार समस्त समाजाने टाकला, तर तुमचं समर्थन समाजाला आहे?
हो, का बरं नाही, का बरं नाही? सगळा समाज एक आहे ना, जिकडे आपला समाज तिकडे आपण, ते म्हणते ना,
हां हां. आम्हाला काही असंही रस्त्यात ऐकायला लागलं बा तुमचा हा गवळी समाज एकत्र नाही आहे, तुमचं काय म्हणणं आहे त्या शब्दावरती?
ते म्हणत असन तर असन, पण माझ्या तरी मते सगळे समाज एक आहो आपण.
हां, म्हणजे गवळी समाज तुमचा हा एक आहे आणि असं जर कोणी म्हणत असेल ते सगळं खोटे बोलतात.
हा, एक आहे, एक आहे. हो ना, काही विशेष नाही ना. तुम्ही सांगा ना, एका जातीला जर आपल्या शिव्या दिल्या तर सगळ्यालाच लागणार ना. सगळे आपण एक आहोत.
बरोबर आहे,
ते म्हणत असन तर त्यांनी त्यांच्या जागेवर असन, पण माझ्या तरी मते सगळे जण गवळी एक आहोत आम्ही.
एक आहो म्हणून तुम्ही हा जाहीर बहिष्कार टाकलेला आहे.
हो, तरी जातीचा विषय.
ताई, तुम्ही इथं किती वर्षापासून राहता?
मी मला झाले असेल अ, तरी म्हणजे लहानपणापासून जन्म तेव्हापासून हेच घर, बचपन इथलंच आहे.
हो, ला म्हणजे तुमचं बचपन इथलंच आहे, म्हणजे मूळ गाव इथलंच आहे.
मूळ गाव हेच आहे.
तर तुम्ही काय अनुभवलं शिक्षणाच्या बाऱ्यामध्ये?
शिक्षण म्हणजे काय, जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये शिक्षण झालं आणि
पाठीमागे सपोर्ट करा. हां, मग शि जिल्हा परिषद शाळेमध्ये काही सुविधा वगैरे मिळाल्या नाही?
काही सुविधा नाही मिळाल्या.
काहीच सुविधा नाही मिळाल्या, तरी सरकारला काय सांगणं आहे?
सरकारला एवढंच म्हणणं आहे की आमच्या वेळेस तर काही सुविधा मिळाल्या नाही, पण आता समोर आमच्या मुलाला सुविधा मिळाल्या पाहिजे.
त्यानंतर एक दादा इथं ॲक्टिव्ह आहे, यांच्या तर दादा, आपल्याला काय वाटते गवळी समाजाच्या वतीने काय प्रमुख मागण्या असेल आपल्या?
आम्हाला असं वाटते का आम्हाला गवळी समाजाला एक प्राधान्य मिळावं अशी आमची अपेक्षा आहे.
हां हां बरोबर.
घरकुल, कोठे, जनावराला चारा असं काही मिळावं अशी आमची अपेक्षा आहे.
हं. हं, हं, हं. तर इथं तुमच्या जे बहिष्कार टाकला याच्यावरती मुलांच्या शिक्षणाकरता एक शासकीय वसतिगृह आणि चारा डेपोची प्रमुख माग आहे, त्यावरती तुमचं काय मत आहे?
हो, त्याच्यावर तर आमचं भरपूर काही मन आहे, पण द्यायला पाहिजे बा यांना कोणताही कुठलाही बी नेता राहो तरी त्यांना आम्ही शिक्षणासाठी प्राधान्य द्यायला पाहिजे लहान मुलासाठी.
हां, आणि हे तुम्ही हं, हं, हं. म्हणजे जो कोणी तुम्हाला हे सर्व जर करून देत असेल तर त्या लोकाला तुम्ही मतदान करणार, बरोबर?
हो हो.
असंही म्हणायला हरकत नाही ना, आहे का नाही?
हो, तेच नाही जो आमचं चांगलं करत असेल.
सगळ्या गवळी समाजाचा पाठिंबा आहे त्याच्यावर.
हं. हो ना,
हां हां, सर्व गवळी समाजाचा.
हो, त्यांनी जर गवळी समाजाला जर म्हणजे आरक्षण दिलं,
मला हो.
हां.
तर खूप साऱ्या सुविधा करून दिल्या, तर पूर्ण गवळी गवळी समाजाचा आम्ही पाठिंबा देऊ त्यांना.
दादा, तुम्ही इथे राहता, बरोबर आहे? समाजाविषयी तुमचं काय प्रेम आहे, काय मत आहे, शासनाविषयी काय द्वेष आहे?
आमच्या समाजाला बा, आमचे समाजवाले ढोरं बाहेर घेऊन जातात, जनावराचे चारा नाही राहत, चारा विकत घेऊन टाका लागतं आम्हाला.
हां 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 हां
त्याच्याकरता आम्हाला शासनाला काहीतरी लक्ष द्यावं, आमच्या गवळी समाजाला काहीतरी प्राधान्य मिळावं आणि घरकुल नाही आम्हाला, आम्ही असे कुडाचे घर आहे आमच्यावाले, आम्हाला लाभ मिळावा हीच आमची विनंती आहे सरकारला.
हां हां त्या घरकुलाचा लाभ तुम्हाला देण्यात यावा, बरोबर आहे. तर आपलं संगम न्यूजच्या माध्यमातून एकच शासनाला सांगणं आहे का गवळी समाजाच्या एकदम छोट्या छोट्या समस्या आहे आणि एकदम लहान लहान त्यांच्या मागण्या आहे, ह्या जर तातडीने पूर्ण केल्या तर हा मतदानावरचा जाहीर बहिष्कार हा सुटू शकते. इथे आलेला आहो लोकसभेचा आढावा घेत घेत आपला विषय आहे गवळी समाजाचा विकास. हा विकास झाला किंवा नाही झाला, मतदानावरती बहिष्कार टाकला आणि त्यानंतर इकडे आपल्याला परत एक दिसत आहे, हे एक गवळी समाजाचे काहीतरी एक म्हणजे पशु घेऊन आलेले आहे, म्हणजे म्हैस घेऊन आलेले आहे. दादा, तुम्ही हे म्हैस आणली कुठून? वन्नेरवरून आणली. पायी पायी आणली का? मग हातात बॅटरी वगैरे काही दिसत नाही? काहीच नाही आहे.
आमची परिस्थितीच नाही म्हणा.
तुमचं मग उदरनिर्वाह कशावर आहे?
आमचे डोळे आहे ना बरोबर.
नाही नाही नाही, जगण्याचं साधन काय आहे?
हे.
जगण्याचं साधन म्हणजे फक्त म्हशीवर पाहिजा मारण वगैरे. ठीक आहे, या तुम्ही, काही हरकत नाही. तर हा एक यांचा विषय आहे.
आता कुठे चालले?
माहोल हाशी मजाक जाईन. आता कुठं निघाले इकडे?
हे आपलं घर, हे सब घर.
हेच गाव आहे का तुमचं?
हेच घर, हेच घर.
धन्यवाद धन्यवाद. असा यांची परिस्थिती आहे. आपण सत्य परिस्थिती दाखवतो. संगम न्यूज हे नेहमीच सत्यावर आधारित हर एक बातमीपत्र दाखवते. भेटूया पुढे.